बघा, मारुती धिरडे हे माझे मित्र आहेत, प्रगल्भ राजकारणी आहेत. आपणच सांगितलं की माझ्या उमेदवारीला जाहीर होऊन 23 दिवस झाले. 23 दिवसानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. ठीक आहे, आमचे सहकारी आहेत, मित्रपक्ष आहेत, त्यांना आता असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या ऐवजी शिवसेनेची आमची ताकद जास्त आहे, ही जागा आम्हाला मिळावी, गैर काही नाही, त्यांनी मिळवून घ्यावी. त्यांनी मिळवून घेतली, भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही त्यांचं काम करू. 10 वर्षे त्यांनी आमचं काम केलं आहे, आता आम्ही त्यांचं काम करू, चुकीचं काय त्याच्यामध्ये? पण त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हे बोलण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या नेत्यांकडे जाऊन आग्रह धरायला पाहिजे होता या 23 दिवसामध्ये की बाबा ही जागा आपल्यालाच मिळायला पाहिजे. मला तर असं माहिती दिली सहकार्यांनी की काल मारुती धिरडे माझ्या प्रचाराला फिरत होते. आता आज अचानक काय झालं मला माहीत नाही, पण तरीही त्यांनी जी काही मागणी केलेली आहे तिचं स्वागत आहे. त्यांनी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे नेते देवेंद्रजी यांच्यापर्यंत त्यांचा संदेश पोचवून ही जागा त्यांच्या पारड्यात पाडून घ्यावी. ती पाडली तर त्यांचं काम आम्ही 100% ज्या ताकदीने त्यांनी 2 वेळा आमचं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त ताकदीने त्यांचं काम आम्ही करू. पण कुठेही भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा RPI असेल, आमचे जे मित्रपक्ष आहेत, आपण कुठेही आता मीडियासमोर किंवा सार्वजनिक ठिकाणी बोलताना उद्याच्या दिवसात शिवसेनेला जागा गेल्यानंतर बाकी तिन्ही पक्षांना आपलं काम करायचं आहे. ते काम करताना आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारची कटुता येणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI आणि राष्ट्रवादी ह्या सगळ्याच सहकाऱ्यांचं असायला हवं, एवढा संयम बाळगणं गरजेचं आहे.
ज्या पद्धतीने पहिल्याच यादीत आपलं नाव आलं त्या यादीला संमती एकनाथ शिंदे यांची देखील असेल या संदर्भात त्यांना प्रश्न विचारला होता, तरीही त्यांनी सांगितलं की आमचा विरोध असणार आहे. पहिल्या यादीमध्ये तिघही जे महत्त्वाचे राजकारणी होते, शिवसेना असेल, NCP असेल आणि भाजप असेल, यांची संमती होतीच.
आता ह्या वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत. शेवटी कुठली जागा कोणी लढावी हे मित्रपक्षाचे सगळे लोक एकत्र आल्याशिवाय ठरत नाही. त्याच्यामुळे हे तेव्हाच ठरलं होतं, ठरलं असावं, काय मी त्याचा काही साक्षीदार नाही. ते त्यांच्यामध्ये ठरलं असावं म्हणून पहिल्याच यादीत माझं नाव गेलं, पहिल्या यादीत ते प्रसिद्ध झालं. आता त्यांना वाटणं साहजिकच आहे, त्यांना वाटत असेल की बा आता आमचीच ताकद आहे, आम्हाला मिळाली पाहिजे, त्याच्यात गैर काही नाही. मागणी करू द्या, लावून धरू द्या, मिळवून घेऊ द्या, आम्ही समर्थ आहोत त्यांचं काम करायला, आम्ही सक्षमतेने त्यांचं काम करू. 10 वर्षे जे त्यांनी केले त्याची परतफेड करण्याची आम्हाला संधी मिळेल आणि ही संधी त्यांनी द्यावी आम्हाला.
त्यांचं म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षाला आमचा विरोध नाही, पण आमचा विरोध हा उमेदवारांना आहे.
आता उमेदवारांना विरोध पण 23 दिवसांनी का आला ते मला कळत नाही. ठीक आहे, हरकत नाही, का उमेदवाराला विरोध असेल तर काय विरोध आहे त्याची चर्चा जर त्यांनी केली तर काय विरोध आहे त्याच्यावर आपल्याला काहीतरी चर्चा करून मार्ग काढता येईल. मी निश्चितपणाने संवाद साधेन त्यांच्याशी, बाबा माझ्या उमेदवाराला काय विरोध आहे, तर ते उमेदवाराला विरोध असेल तर चर्चा केली पाहिजे ना. हे 23 दिवसात कोणीतरी येऊन सांगायला पाहिजे की बाबा तुमच्या उमेदवाराला आमचा विरोध आहे.
असं जर येऊन सांगितलं असतं तर बसून चर्चा केली असती. बाकी ठिकाणी सगळीकडे चर्चा सुरू आहेत की नाही? आहेत ना सुरू की नाही सुरू? मग इकडे तशी चर्चा केली असती तर चाललं असतं. आपण बसून नीटपणाने त्याच्यावर निर्णय केला असता.